भातसई आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. शहापूर तालुक्यातील भातसई येथील संत गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा येथील सुमारे 70 ते 80 विद्यार्थ्यांना दुपारच्या अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली असून या सर्व विद्यार्थ्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मात्र यातील काही विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची अधिकृत माहिती उघड झाली असून शहापूर आदिवासी प्रकल्प अधिकारी राजेंद्र हिवाळे यांनी या घटनेला अधिकृत दुजोरा दिला असून या विद्यार्थी व विद्यार्थिनींवर शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी उपचार करत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की भातसई आश्रम शाळेच्या विभागातील वर्षश्राद्ध कार्यक्रमानिमित्त एका व्यक्तीने उदात्त हेतूने या विद्यार्थ्यांना पुलाव व गुलाबजाम असे सारसंगीत जेवण दिले होते. मात्र हे जेवण जेवल्यानंतर विद्यार्थ्यांना उलटी, मळमळ अशा समस्या जाणवू लागल्याने आश्रमशाळेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली. या विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडल्याने आदिवासी पालक व आदिवासी संघटना अधिकच आक्रमक होऊन दोषी अधिकारी, कर्मचारी आणि बेजबाबदार प्रकल्प अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या बाबतीचे गांभीर्य लक्षात घेऊन शहापूरच्या तहसीलदार कोमल ठाकूर, भाजप तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, मनसे नेते संतोष शिंदे, भाजप आदिवासी आघाडीचे अशोक इळनक, मनसेचे सचिव हरी खंडवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे विनायक सापळे, पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र तेंडुलकर व शहापूर पोलीस प्रशासनाचे सदर परिस्थितीवर नियंत्रण मिळवून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखली. मात्र यामध्ये दोषी आढळणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई न झाल्यास मनसेकडून प्रखर आंदोलन छेडण्यात येईल, असा गंभीर इशारा संतोष शिंदे यांनी यावेळी दिला आहे.
त्यांना आमच्याशी काही देणं घेणं नाही. आमची एकच मागणी राहील याच्या पुढं का ती आश्रमशाळा भासतेची शाळा बंद करा. तर अजूनपर्यंत मुख्याध्यापक इथं हजर राहिलेला नाही.
एकूण किती विद्यार्थी आहेत त्या शाळेमध्ये?
त्या शाळेत अजून विद्यार्थी नाही, पण आम्ही तिथं अजून गेलेलो नाही. परंतु इथं जे विद्यार्थी येतात, माझ्या पायाला लागलेलं असून सुद्धा तिथं माशासारखे उडतात. तिथं अजून मुख्याध्यापक इथं हजर नाही. आणि अजून पोलीस अधिकारी सुद्धा इथं नाही. पोलीस अधिकारी सुद्धा.
त्यांना जी विषबाधा झाली, काय सांगाल त्या संदर्भात?
आता इथे आम्ही दवाखान्यात आहेत. ती मुलं आम्ही बघितली का 109 मुलं आहेत, त्यांना गुलाबजाम आणि पुलाव दिलेला होता आणि ती सर्व आश्रमशाळेतली आहेत, संत गाडगे महाराज यातली, आणि त्यांना विषबाधा झाली. पहिली गोष्ट, यांनी आश्रमशाळेवाल्यांनी बाहेरच्यांकडून पहिले जेवण घ्यायलाच नाही पाहिजे आणि घेतला तर त्याची नीट तपासणी करायला पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारची तपासणी न करता एक कोण चायनीजवाला का कोणतरी बाहेरचा दुकानदाराला ती ऑर्डर दिली होती एकानी आणि त्यांनी तो जेवण दिला होता आणि आज 109 मुलं विषबाधा होऊन उलट्या आणि पोटबीट दुखणं आता हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यातली 5 मुलं अजून चिंताजनक आहेत आणि दुसरी बरीच स्टेबल झालेली आहेत. परंतु या गोष्टीत आता हिवाळे म्हणून आपले जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांना पण आम्ही सांगितलं का याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याची व्यवस्थित चौकशी होऊन त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही मनसेकडून इथं मोठं आंदोलन छेडू आणि या अन्यायाला आम्ही वाचा फोडू.
परंतु भाऊ, शासनाकडनं जर कोट्यावधींचा निधी येतोय, कोट्यावधींचा मुलांना जे पैसे, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे येतात किंवा जेवणासाठी पैसे येतात, मग यांना बाहेरून जेवण घेण्याची गरज काय लागली, काय सांगाल?
हा, ती पण बरोबर गोष्ट आहे, परंतु एखादा कोणतरी वाटते कोणाला वाढदिवस असेल किंवा लग्नाचा असेल, एखादा गरिबाला द्यावा, पण ठीक आहे ना, त्या गोष्टी तुम्ही ह्याच्यात वस्तू स्वरूपात घेऊन आणि तिथंच जेवण बनवून तुम्ही देऊ शकता. हे असे बाहेरचे कोण काय आणून देतो काय नाही याची व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे, कारण गोरगरिबांची मुलं आहेत ती, त्यांच्यावरती यांनी नीट लक्ष नाही दिला आणि अशा जे प्रकार होतात त्यामुळे जर एखादा मुलगा दगावला तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो, तर याची त्यांनी
भाऊ, जर या घटनेला जबाबदार कोण असेल, जर अशी काही घटना घडली आपण आपल्या म्हणण्यानुसार तर कोण जबाबदार असेल, काय सांगाल आपण?
प्रकल्प अधिकारी आणि तिथला जो मुख्याध्यापक असेल तो, ज्यांनी याची चौकशी न करता कोणाला जे ऑर्डर दिलेली असेल तर ह्या जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर मनसेतर्फे प्रखर आंदोलन करण्यात येईल.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.